नमस्कार, मी Vijaya Waman. दिपक उंडे प्रकरण शेकणार? पारनेरमध्ये काशीनाथ दातेंची लढाई सोपी नसणार आहे. 4 डिसेंबर 2022 रोजी दीपक सुदाम उंडे यांचे अपहरण करून त्यांचा घातपात केल्याप्रकरणी काशीनाथ दाते यांच्यासह त्यांच्या परिवारातील सदस्यांवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी दीपक उंडे यांचे भाऊ ज्ञानेश्वर उंडे यांनी पोलीस अधीक्षकांकडे केली होती. या प्रकरणी उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार क्राईम ब्रँचकडे गुन्हा वर्ग करण्यात आला असून त्या आधारे आरोपींना अटक करावे अशी मागणी ज्ञानेश्वर उंडेंची होती. पोलीस अधीक्षकांकडे देण्यात आलेल्या तक्रारीत नमूद करण्यात आलेलं होतं की दिनांक 4 डिसेंबर रोजी डॉक्टर प्रदीप दाते यांचा फोन आल्यानंतर दीपक वाढदिवसाला जाण्यासाठी घराबाहेर पडला. त्यानंतर तो परत आलाच नाही. तो घरी न परतल्यानं त्याच्या फोनवर संपर्क करण्यात आला असता फोन बंद होता. दीपक बाहेर पडण्यापूर्वी डॉक्टर प्रदीप दाते यांचा फोन आला असल्यानं डॉक्टर दाते यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, तसेच खोटी माहिती देऊन दिशाभूल केल्याचं तक्रार अर्जात नमूद करण्यात आलं. डॉक्टर दिलीप दाते यांना दीपक बेपत्ता झाल्याबाबत पोलिसांकडे तक्रार करू का अशी विचारणा केली असता तक्रार करू नका, दीपक यास वैभव गुंजाळ याने निवडुंगेवाडी रस्त्यावर पाहिले असल्याचं सांगितलं. वैभव आणि दीपक यांच्यात फोनवर झालेल्या संभाषणाचे रेकॉर्डिंगही डॉक्टर दाते यांनी आपणास ऐकवल्याचं ज्ञानेश्वर उंडे यांनी तक्रारीत म्हटलंय. डॉक्टर प्रदीप दाते यांच्या पत्नी दीपाली दाते यांनीही दीपक यास टाकळी ढोकेश्वर येथे हॉस्पिटल समोरून जाताना पाहिल्याचं प्रदीप यांनी सांगितलं. अनेक वेळा डॉक्टर प्रदीप दाते यांनी दीपक बाबत दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. दीपक हा शिवसेनेच्या युवा सेनेचा संघटक होता. काशीनाथ दाते हे शिवसेना पक्षाचे जिल्हा परिषद सदस्य होते. त्यामुळे काशीनाथ दाते यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास होता. त्यांच्यावर आम्ही अंधविश्वास ठेवला असं सुद्धा या तक्रारीमध्ये म्हणण्यात आलं. दीपक बेपत्ता झाल्यापासून आम्ही अनेकदा काशीनाथ दाते यांच्याकडे गेलो, त्यावेळी त्यांनी कोणतीही सहकार्य आम्हाला केलं नाही. दीपक याची बहीण ज्योती हार्दे ही चौकशीसाठी पोलीस ठाण्यात गेली असता काशीनाथ दाते यांनी घरी येऊन या पोरीचे पोलीस ठाण्यात काय काम आहे, कोणीही पोलीस ठाण्यात जायचं नाही, गेल्यास गाठ माझ्याशी आहे, मी दिसतो तसा भोळा चेहरा नाही, माझा खरा चेहरा तुम्हाला माहिती नाही, प्रेमात सांगतो नाही तर मला माझ्या पद्धतीने तुमचा बंदोबस्त करावा लागेल अशी धमकीही काशीनाथ दाते यांनी दिली असल्याचं तक्रारीत म्हणण्यात आलंय. यांच्या नातेवाईकांमार्फत आजही धमक्या देण्यात येत असल्याचं ज्ञानेश्वर उंडेंचं म्हणणं आहे. बरं, आता दीपक उंडे बेपत्ता झाल्या प्रकरणाची पूर्ण माहिती जी आहे ती पुराव्यांसकट पोलिसांना देण्यात आल्यानंतर गुन्हा दाखल करून काही आरोपींना अटकही करण्यात आली. या प्रकरणात डॉक्टर प्रदीप दाते हे देखील आरोपी होते. राजकीय दबावातून डॉक्टर प्रदीप दाते यांना अटक करू दिली नाही. त्यानंतर प्रदीप दाते यांनी अटकपूर्व जामीन मिळवला. पुरावे देण्यात येऊनही राजकीय दबाव असल्यानं पोलिसांकडून आम्हाला कोणतीही मदत मिळत नसल्याचं ज्ञानेश्वर उंडे यांनी तक्रारीत म्हटलेलं आहे.
दरम्यान हे सगळं प्रकरण आज आणि आजच्या घडीला चर्चेत आलंय. त्याला कारण म्हणजे पारनेर विधानसभा मतदारसंघातून काशीनाथ दाते निवडणूक लढवतायत. ते निलेश लंके यांच्यावरती दडपशाही, गुंडगिरी असे आरोप करतायत. मात्र काशीनाथ दाते हे स्वतः खरोखर धुतल्या तांदळाचे आहेत का, असा प्रश्न सुद्धा आता पारनेरमधून उपस्थित केला जातो. याचं उत्तर नेमके तुमच्याकडे काय आहे? कमेंट करा. जय महाराष्ट्र.